हाय फ्रेंड, मी Swati, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला खूप साऱ्या भोगीच्या शुभेच्छा. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे भोगीच्या भाजीची रेसिपी. तर चला पाहूया आपल्या किचनमध्ये भोगीच्या भाजीची रेसिपी. व्हिडिओ पूर्ण पहा, एकदम सोप्या पद्धतीने भाजी दाखवणार आहे, व्हिडिओ स्किप करू नका. तर चला मग. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे भोगीची भाजीची रेसिपी दाखवणार आहे. तर इथं मी सगळ्या पापड्या वगैरे ते सगळ्या मिक्स भाज्या घेतलेल्या आहे. बटाटा, वांग, भिजवलेले शेंगदाणे, एक गाजर घेतलेला आहे. वाटण्यासाठी इथे 2 कांदे, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर घेतलेली आहे. इथे मसाले दाखवते मी तुम्हाला. कांदा मसाला, गरम मसाला घेतलेला आहे, मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, तीळ घेतलेले आहे फोडणीसाठी, तमालपत्र, हळद. तर आता आपण वाटण भाजून घेऊया. वाटण भाजण्यासाठी तुम्ही कढई गरम करून घेतलेली आहे, थोडंसं तेल घातलेलं आहे. तर आपण आधी खोबरं घालून घेऊया. खोबरं छान आपल्याला लाल कलर होईपर्यंत भाजून घ्यायचंय. खोबरं छान भाजून झालेलं आहे, तर एका प्लेटमध्ये काढून घेते मी. तर आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा पण छान लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा पण छान परतून झालेला आहे, तर एका प्लेटमध्ये मी काढून घेते. मग हे सगळं आपल्याला गार करून घ्यायचं आहे. मग मिक्सरच्या भांड्यात बारीक करून वाटण करून घ्यायचं आहे. मिक्सरला वाटण बारीक करून घेतलं मी, तर पातेलं ठेवलेलं आहे. तर आपण तेल घालूया. तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की तमालपत्र घालूया आणि मिक्सरला बारीक वाटण करून घेतलेलं ते ॲड करूया. वाटण छान परतून घ्यायचं आहे. तर आपण जे मसाले घेतले होते ते ॲड करूया. छान आपल्याला दोन्हीही परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. मसाला छान परतून झालेला आहे, तर आपण भाज्या ॲड करूया. भाज्या पण छान आपल्याला मसाल्यावर परतून घ्यायच्या आहेत. भाज्या छान परतून झालेल्या आहेत, तर आपण करूया पाणी ॲड.
पाणी ॲड केलेलं आहे मी. तर आपण घालूया चवीनुसार मीठ आणि भाज्या छान शिजवून घेऊया. जरा भाजी शिजायला वेळ लागेल, बाकीच्या भाज्या शिजतील, फक्त पावटा वगैरे शिजायला वेळ लागतो. भाजी शिजलेली आहे, तर आपण गार्निशिंगसाठी घालूया वरतून कोथिंबीर. एका बाउलमध्ये काढून घेते मी. एका बाउलमध्ये भाजी काढून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.